गणेशोत्सव काळात नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर उंब्रज पोलिसांनी कडक कारवाई केली आहे. दिनांक दहा रोजी उपविभागीय दंडाधिकारी कराड यांनी उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीत गणेशोत्सव काळात शांतता राहण्याकामी तेरा ते सतरा सप्टेंबर या कालावधीत उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगार यांना उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीत व संपूर्ण कराड तालुका महसूल हद्दीतून प्रवेश करण्यास मनाई करण्यात आली होती. याबाबतचे आदेश पारित केला होता. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी उंब्रज पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार यांना उपविभागीय दंडाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तींचा पोलीस ठाणे हद्दीत शोध घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने रेकॉर्डवरील चार गुन्हेगारांवर उपविभागीय दंडाधिकारी कराड यांचे मनाई आदेशाचे उल्लंघन करून उंब्रज पोलीस ठाणे हद्दीत मिळून आल्याने त्यांच्यावर उंब्रज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान सातारा जिल्ह्यामध्ये गणेशोत्सव कालावधीत गणेश मंडळांना प्लाझ्मा बीम लाईट आणि लेझर बीम लाईटचा वापर करण्यास मनाई आदेश असताना दिनांक सोळा रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास उंब्रज तालुका कराड गावच्या हद्दीत एका गणेश मंडळासमोर जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाकडील मनाई आदेशाचे उल्लंघन करून बीम लाईटचा वापर करताना मिळून आले. त्यांच्याविरुद्ध उंब्रज पोलीस ठाण्यात न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पाल तालुका कराडगावच्या हद्दीत गोऱ्याळे येथील संत शिरोमणी सावतामाळी मंदिरासमोर रोडवर सार्वजनिक ठिकाणी दोन गणेश मंडळांची विसर्जन मिरवणूक चालू होती. त्यावेळी दोन बँजो वाजवत असताना एकमेकांच्या शेजारी आल्यावर दोन बँजोतील वादक हे एकमेकांना खुन्नस देऊन ढकलाढकली करून मारामारी केल्याप्रकरणी सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बेंजो मालकाने वाहनाची कोणतीही कागदपत्रे पोलिसांकडे सादर केली नाहीत. तसेच सदर बँजोचे वाहनामध्ये मॉडिफिकेशन बदल केल्याचे दिसून आल्याने व इतर नियमांचा भंग केल्याने बँजो मालक यास पन्नास हजार पाचशे रुपयांचा दंड करण्यात आल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. या कारवाई संदर्भात सांगताना सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे म्हणाले की, उंब्रज पोलीस ठाण्यातर्फे पोलीस हद्दीतील सर्व नागरिकांना व गणेश मंडळांना सूचित करण्यात येते की आपणाला शासनाने घालून दिलेल्या नियमांचे पालन करावे. कोणीही नियमांचे उल्लंघन करू नये व जो कोणी नियम पाळणार नाही त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले.